Hi guys, good morning. नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मी माझ्या baby साठी कुठले Products यूज करते. आणि आता जसं तुम्ही बघितलं की आता सध्या पावसाचं इन्व्हायरमेंट आहे, सो त्या हिशोबाने आपल्याला baby साठी टेम्परेचर मेंटेन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो त्याच्यासाठी ना मी काही कॅप्स वगैरे ऑर्डर केलेले होते. सो अनफॉर्च्युनेटली जसं मी मा तुम्ही जर माझ्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असेल, ती ब्ल्यू स्काय ब्लू कलरची जी कॅप आहे ती तर ऑर्डर केलीच होती. त्याच्या व्यतिरिक्त मी अजून एक अशी एक कॅप ऑर्डर केली होती जेणेकरून त्याचं फुल हेड आणि नेक जो आहे तो कवर राहील. ची कॅप आहे, मे बी बऱ्याच मैत्रिणींना माहिती असेल की ही कशी यू कशी हे यूज करायची. तर हा हा असा ना हा नेकचा पार्ट येतो आणि इथं त्याचं बेबीचं हेड असतं आणि हे असे मस्त छान त्याला असे गोंडे आहेत. सो हे असे असं हिशोबाने ते येईल. तर हे असं चेहरा त्याचा फुल कवर होतो इथे आणि नेक पण कवर होते. आणि बेबींना आता पुढे हिवाळा वगैरे येणार आहे तर तो असे उलनचे जी कॅप आहे ते फार युजफुल होतात. त्याच्या व्यतिरिक्त सो baby साठी ना असे मी पॅन्ट्स मागवले होते. तर ॲक्च्युली हे जे पॅन्ट्स आहेत ना, याचं जे फॅब्रिक आहे ते असं थोडं स्ट्रेचेबल आहे आणि फॅब्रिक पण मस्त आहे आणि कलर्स वगैरे पण छान आहे. आणि I hope three to four मंथच्या बेबीला असे छान येतात आणि थंडीच्या मध्ये त्यांची फुल बॉडी आपण कवर करतो. कारण नॉर्मली आपण काय करतो की पहिलं डायपरमध्ये ठेवतो आणि एखाद्या स्वेटरने कवर करतो, पण बऱ्याच वेळेस तो असे बेबीचे पाय थंड पडतात आणि किंवा आपण जर चेक केलं व्यवस्थित तर त्याचे गुडघ्यापासून खालीचा जो पार्ट तो बराचसा हवेने थंड पडत जातो. त्याच्यामुळे मी असे baby साठी पॅन्ट्स ऑर्डर केलेले आहे. तर याच्यामध्ये असे कलर्स वगैरे पण मला छान आले. तर हे असे आणि हे म्हणजे हे असे स्ट्रेचेबल आहे, म्हणजे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे नाही. त्या हिशोबाने तुम्ही तुमच्या बेबीच्या अकॉर्डिंगली असे मागू शकता. मी तर माझ्या baby साठी असे छान असे ऑर्डर केलेले आहेत. त्याच्यानंतर ना मी baby साठी ना हे एक असं इक्विपमेंट ऑर्डर केलं आहे. तर आता हे काय आहे, तर हे बेबी नेझल एस्पॅरेटर. न्यू पॅरेंट जर मला रिलेट करू शकत असाल तर असा प्रॉब्लेम होतो की बऱ्याच ना बेबीचे नाक असं भरलं जातं, तर आपण ड्रॉप्स टाकतो, सलाईन ड्रॉप्स वगैरे, म्हणजे जसं आपल्याला प्रे पेडिट्रिशियन रिकमेंड करेल तसे आपण यूज करतो. पण त्याच्यानंतर आम्हाला एका प्रे पेडिट्रिशियनने म्हणजे वरुणचे जे मामा आहेत तेच पेडिट्रिशियन आहेत डॉक्टर, तर त्यांनी रिकमेंड केलं की हे असं नेझल एस्पेरेटर म्हणून येतं, ते यूज करायचं. सो हे कसं यूज करायचं काय हे सगळं तुम्ही तुमच्या जे असतात डॉक्टर्स म्हणा किंवा तुमचे जे पेडिट्रिशियन्स आहेत ते तुम्हाला जसं रिकमेंड करतात तसंच करा. ॲक्च्युली हे माझ्या बाळासाठी त्यांनी रिकमेंड केलं आहे, त्याच्यामुळे मी माझ्या बाळाचा आणि माझा एक्सपिरियन्स तुमच्याशी शेअर करते आहे. सो हे असं आम्ही मग ते मागवलं. तर ॲक्च्युली मी याला अजून ओपन नाही केलं, तुमच्यासमोरच ओपन करते मी. स्पंज आहे, त्याच्यानंतर हे असं ते पॅकमध्ये आलेलं आहे स्पेरेटर. हे स्पंज कशासाठी I don't know, अजून मलाही स्वतःला अजून त्याच्यावरती वाचायचं आहे आणि वरून डॉक्टर असल्यामुळे त्याला सगळं माहितीच आहे, त्याच्यामुळे तो बाहेर गेला आज. तो आला की तो सांगेलच कसं आहे. आणि त्याच्यानंतर ना हे काहीसं असं आहे. मी फक्त कसं आहे तेच तुम्हाला दाखवते आणि कशासाठी यूज आहे तेवढंच मी तुम्हाला सांगते. ते कसं यूज करायचं काय ते जर तुम्हाला जर रिक्वायरमेंट असेल आणि तर तुम्ही मला सांगू शकता. हे असं काहीतरी त्याच्यासोबत आलेलं आहे. तर हे आम्ही असं मागवलं होतं. ॲक्च्युली नेझल ड्रॉप टाकले तरी होऊन जातं बऱ्याचशा बेबीचं, पण मला ना कधी कधी असं वाटतं की बाबा ते नाही होते तर इमर्जन्सीमध्ये आपल्याकडे हे असायला पाहिजे, म्हणून हे मी ऑर्डर करून ठेवलेलं आहे. हे असं प्रत्येक बेबीला ह्या नेझल ॲस्पिरेटरची गरज पडेल असं नाही आहे. सो तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट करूनच असं काही यूज करा. आता नॉर्मली बेबीसाठी मार्केटमध्ये खूप वेगवेगळे Products येतात. सो आम्ही बऱ्याच डॉक्टरांशी कन्सल्ट केल्यानंतर आता आपल्या जेव्हा न्यूबॉर्न बेबी असतो तर त्याला काही दिवसांनी आपण आंघोळ वगैरे घालतो किंवा मसाज वगैरे ट्राय करतो. तर मसाजसाठी ना ॲक्च्युली बरेचसे मार्केटमध्ये Products वगैरे आहेत. तर हे कुठलंही मार्केटिंग नाही, मी माझ्या खूप डॉक्टरांशी डिस्कस आणि कन्सल्ट केल्यानंतरच मी हे Products यूज केले होते. तर बेबीचं जे आपण म्हणतो आता काही ठिकाणी टाळू वगैरे भरतात, काही ठिकाणी नाही भरत. तर बेबीचं जे टाळू वगैरे भरतो त्यासाठी आम्ही हे असं कोकोनट ऑइल यूज करतो. त्याच्यानंतर ना बेबीसाठी ना फुल बॉडी जो मसाज दिला जातो, त्या काकू येतात ना त्या फुल बॉडी मसाज देतात. तर हे फिगा फिगारोचं जे आहे हे बॉडी मसाज ऑइल पण येतं, मोठी बॉटल छोट्या बॉटलमध्ये डिपेंड्स अपॉन. ते फुल बॉडी मसाजसाठी आम्ही ते ऑइल यूज करतो. आणि त्याच्यानंतर ना बेबीचं आंघोळ झाल्यानंतर जेव्हा बेबी झोपेतून उठतो, त्याची आंघोळ वगैरे झाल्यानंतर ना हे बेबीचं हे जे लोशन आहे फिगारोचं, हे लोशन आम्ही यूज करतो फुल बॉडीसाठी. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की बेबीला डायपर मुळे थोडंसं आपण पूर्ण त्याला कवर वगैरे करून त्याच्यामुळे ना पावडरची पण कधी कधी गरज पडते. सो मी हिमालयाची ही पावडर यूज करते बेबीसाठी. आणि मोस्ट इम्पॉर्टंट ना जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रायमरी जे आम्ही नाक भरल्यानंतर जे प्रायमरी ज्या गोष्टी यूज करतो ते फर्स्टली आहे असं बेबी रब. हे बेबी रब ना विक्स बेबी रब आहे, हे आम्ही प्रायमरीली यूज करतो. त्याच्यानंतर ते जो सलाईन नेझल स्प्रे येतो तो यूज करतो. आणि जे विक्स बेबी विक्स जे दाखवलं त्याच्या त्याच्यासोबतच ना स समटाईम्स ना मी हा बेबीचा हा सलाईन स्प्रे आहे हाही मी यूज करते. आणि वर्स्ट केसमध्ये मी ते नेझल ॲस्पिरेटर मागवलेलं आहे. अदरवाईज ह्या दोघांनी काम होऊ शकतं आणि होतं मोस्टली, असं नाही आहे. आणि ना ब मुलांना ना गॅसेसचे, पोट दुखण्याचे खूप प्रॉब्लेम होतात ह्या एजमध्ये जेव्हा छोटे असतात बेबी. तो त्याच्यासाठी ना आपले आईवडील जे आहेत, आजी आजोबा, ते रिकमेंड करतात की तुम्ही ओवा जे ऑइल आहे ते वगैरे वापरा. सो त्याच्यासाठी ना हे असं टमी रोल येतं. ह्याच्यामध्ये ना हिंग आणि आपले जे जिरं आहे त्याचंच पासून बनवलेले हे ऑइल आहे. तर हे रोल ऑन मस्त बेबीच्या असं पोटावरती छान लावलं की थोडासा हे जे दोन बोटं ह्याने असं मस्त छान मसाज केला की त्यांना छान रिलीफ होतं. आणि मी टमी टाईम पण देते बेबीला जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं, त्यांचे जसं जसं स्टेजेस होते त्या हिशोबाने त्याला टमी टाईम त्याला मी ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे. तर हेच मला इम्पॉर्टंट तुमच्याशी डिस्कस करायचं होते. प्रत्येक बेबी हा वेगळा वेगळा असतो. सो तुम्हाला तुमचा जो पेडिट्रिशियन आहे, तुमचा जो डॉक्टर आहे त्याच्याशी कन्सल्ट करूनच तुम्ही हे जे बेबीचे Products आहे ते यूज करा, कारण बेबीची स्किन म्हणा, बेबी म्हणा खूप छोटा आणि नाजूक असतो. सो त्याच्यामुळे जर तुम्ही एखादं प्रोडक्ट बघत असाल ते खूप छान छान दिसतं आहे, पण ॲक्च्युअल तुमच्या बेबीला ते सूट होणार आहे का? मग अगेन ते डायपर असो, पावडर असो, क्रीम असो, हेड ऑइल असो, मसाज ऑइल असो, एनिथिंग. सो तुम्ही तुमच्या डॉक्टरांशीच कन्सल्ट करा आणि मगच ते Products यूज करा. आणि राहिला प्रश्न डायपरचा, आता आम्ही ॲक्च्युली चार प्रकारचे डायपर्स आत्तापर्यंत यूज केलेले आहे. मी ब्रँडचं नाव घेणार नाही आहे, हे काही ब्रँड प्रमोशन नाही आहे. सो त्याच्यामध्ये ना आम्हाला एकच जो त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, एक टेपचा आणि एक पॅन्टमध्ये. सो जे न्यूबॉर्न असतात त्यांना ॲक्च्युली स्टार्टिंगला आपण टेपचेच ब्रँड टेपचंच जे डायपर आहे ते यूज करतो, कारण पॅन्टवाले त्यांच्यासाठी ते इतके वेट म्हणजे तुमची शी सूच्या वेटच्या हिशोबाने आणि त्यांच्या बेबीच्या हिशोबाने ते डायपर्स बनलेले असतात. सो आत्तापर्यंत आम्ही ते चार you brands use केलेले आहे आणि त्यांच्यापैकी आम्हाला एकच ब्रँड आत्तापर्यंत आवडलेला आहे, जो की आम्ही आत्ता कंटिन्यू करतो आहे. आणि रिगार्डिंग बेबी वाईप्स, तर बेबी वाईप्समध्ये आम्ही तीन प्रकारचे बेबी वाईप्स आत्तापर्यंत यूज केलेत. सो त्याच्यामध्ये आम्हाला एकच जो ब्रँड आहे तोच आवडलेला आहे आणि तोच आम्ही पुढे कंटिन्यू करतो. सो चलो बाय. आणि ना डॉक्टर स्वतः रिकमेंड करतात की तुम्ही बेबीला एक वर्षापर्यंत हे जे दोन औषधं आहे ते कंपल्सरी द्यायचे आहेत. ते दोन औषधं कुठले? ते दोन मेडिसिन आहे, एक आहे आपलं किड्रीचं विटॅमिन डी आणि एक आहे आयर्न. तर हे दोन्ही औषधं बेबीसाठी खूप महत्त्वाचे असतात त्याच्या डेव्हलपमेंटसाठी. सो येस, तो आपण सन एक्सपोजर म्हणजे सनलाईट जे आहे ते तर द्यायचंच, पण त्याच्या व्यतिरिक्त हे विटॅमिन डी तर कंपल्सरी डॉक्टर्स द्यायला सांगतात. आता डिपेंड्स, तुम्ही जर तुमच्या बाळा तुम्ही तुमच्या बाळासाठी कुठले कुठले मेड सी प्रत्येक बाळाला वेगवेगळे मेडिसिन्स असतात. सो त्या हिशोबाने हे दोन खूप इम्पॉर्टंट असतात, जे की मला आत्तापर्यंत लक्षात आलेलं आहे. सो हे दोन्ही आम्ही कंटिन्यू करतो आहे. चलो बाय.
सो तुम्हाला अजून ऐकायचं असेल की आम्ही बेबीचा मसाज कसा करतो किंवा बेबीला कसं रॅप करतो, त्याच्यानंतर बेबीची आंघोळ कुठल्या सोपने केली जाते, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये बघायला मिळतील. सो स्टे ट्यून. आणि जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील related again baby, baby products, anything, so comment करा. म्हणजे आम्ही जे आम्ही एक्सपिरियन्स केलं आहे ते तुम्हाला नक्कीच शेअर करू. सो चलो बाय. हा ब्लॉग इथेच एंड करते. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे आपल्या बेबीशी रिलेटेड, न्यू मॉम्स रिलेटेड जे काही नवीन माझे एक्सपिरियन्स असतील ते तुम्हाला ऐकायचे असतील किंवा तुम्ही त्या फेजमधून जात असाल, रिलेट करत असाल, तर तुम्हाला नक्की ते बघायला मिळतील आणि मे बी बरेचसे हेल्पफुल होतील. So subscribe my channel. Bye.